नूतन गंधर्व आप्पासाहेब देशपांडे यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त कोल्हापुरात संगीत महफिल झाली. त्यामध्ये रमा कुलकर्णी यांचं शास्त्रीय गायन आणि डॉक्टर शीतल धर्माधिकारी यांनी नाट्यगीतं सादर करत आप्पासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन केलं.
हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत आणि अभंगवाणीच्या क्षेत्रात अमिट ठसा उमटवलेल्या आणि नूतन गंधर्व म्हणून कलाक्षेत्रात अजरामर झालेल्या आप्पासाहेब देशपांडे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त कोल्हापुरात संगीतमय कार्यक्रम घेण्यात आला. देवल क्लबमध्ये झालेल्या कार्यक्रमात डॉक्टर ज. ल. नागावकर, डॉक्टर दीपक आंबार्डेकर, पंडित विनोद डिग्रसकर, श्रीकांत डिग्रसकर, डॉक्टर ND. Bhosale, Shahir Raju Raut, Sachin Purohit, Rajprasad Dharmadhikari, Meera Sahasrabuddhe यांच्या उपस्थितीत आप्पासाहेब देशपांडेंच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांनी आप्पासाहेब देशपांडेंच्या गायनाची वैशिष्ट्य आणि त्यांच्या जीवनातील विविध प्रसंगांना उजाळा दिला. त्यानंतर झालेल्या संगीत मैफिलीत रमा कुलकर्णी यांनी शास्त्रीय गायन केलं. विविध रागांची अळवणी करत कुलकर्णी यांनी मैफिलीची उंची वाढवली, तर डॉक्टर शीतल धर्माधिकारी यांनी आप्पासाहेब यांची एकाहून एक सरस नाट्यगीतं सादर केली. तबल्यावर गिरीधर कुलकर्णी आणि संदेश खेडकर, तर हार्मोनियमवर नितीन मुनिशकर आणि अमित साळोखे यांनी साथ दिली. भैरवीनं मैफिलीचा समारोप झाला. डॉक्टर जुई कुलकर्णी यांनी निवेदनातून आप्पासाहेब देशपांडेंचा प्रवास उलगडला. यावेळी देशपांडे कुटुंबियांसह विविध मान्यवर आणि कलाप्रेमी उपस्थित होते.